प्रणितीताई शिंदे यांना निवडून आणण्यासाठी राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने पूर्व भागात महिलांची बैठक. डॉक्टर गोवर्धन चुंचू. सोलापूर लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार माननीय प्रणितीताई सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन चुंचू यांच्या नेतृत्वाखाली न्यू पाच्छापेठ नरसिंहस्वामी मंदिर लगत गल्लीत महिलांची बैठक घेण्यात आली होती. या बैठकीत 150 ते 200 महिला उपस्थित होत्या. त्या बैठकीत अनेक महिलांनी व्यक्त केले की गेल्या 10 वर्षापासून जीवन आवश्यक वस्तू उदाहरणार्थ तेल, गहू, तांदूळ, ज्वारी, गॅस अशा अनेक वस्तू महागल्या आहेत. भाजपा सरकारकडून कुठलेही आश्वासन आतापर्यंत पूर्ण झालेले नाही, म्हणून आम्ही प्रणितीताईंनाच निवडून आणणार असे या बैठकीत महिलांनी व्यक्त केले. डॉक्टर गोवर्धन चुंचू बोलताना म्हणाले की गेले 10-12 वर्ष मोदी सरकार होते, त्या काळात गोरगरिबांचे कुठलेही काम झालेले नाही आहेत. उलट महागाई वाढलेली, त्यातच गेले 2 वर्षापासून सोलापूर महानगरपालिकेची निवडणूक झालेली नाही, त्यामुळे गल्लीबोळातील रस्ते खड्डेमय झालेले आहेत, वेळेवर पाणी देखील मिळत नाही, कुठलेही कामाला नगरसेवकांचे शिफारसपत्र मिळत नाही, त्यामुळे अनेक नागरिकांचे गैरसोय होताना दिसत आहेत. नगरसेवकच नसल्यामुळे गल्लीतील अडीअडचणी कोणाकडे व्यक्त कराव्या अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे.
आणि आपण बघत आहोत, गेल्या 10 वर्षापासून 2 नगरसेवक होते. गेल्या 10 वर्षापासून 2 खासदार या ठिकाणी होऊन गेलेले आहेत. सोलापूर शहरामध्ये पूर्वी बनसोडे म्हणून होता, नंतर स्वामी म्हणून आलेले आहेत. त्या दोन्ही खासदाराकडून सोलापूर शहरातील एकही काम झालेलं नाही आहे. तुम्हाला सर्वांना माहितीच आहे, त्यांना आपण ओळखत देखील नाही. आपले कुठलेही कामं झालेले नाही, रस्ते झालेले नाही, ड्रेनेजचं झालेलं नाही आणि कुठलेही काम त्यांच्याकडून झालेलं नाही आहे. आज आपण 10 वर्षापासून मागे पडत आलेलो आहोत. म्हणजे कुठल्याही शहर विकासासाठी कामं झालेलं नाही आहे. शहरामध्ये अनेक ठिकाणी रस्ते खड्डेमय झालेले आहेत. आपल्या गल्लीबोळातील ड्रेनेजसुद्धा कोण करा.